हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर जसं थंबनेलवरती बघून तुम्ही आला असाल व्हिडिओवरती, मी आज माझी जर्नी सांगणार आहे. आणि ही का मी तर ॲक्च्युली सांगितलेली आहे ना, कारण की काय असतं, मी आता सोशल मीडियावरती आहे, यूट्यूबवरती मी डेली काम करते, डेली माझा एक व्हिडिओ असतो आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा 100% द्यायचा प्रयत्न करते. का की मला असं वाटतं की मी म्हणजे 100रातनं ॲटलिस्ट 10 जणांना तरी माझ्या व्हिडिओचा फायदा झाला ना, तर त्या गोष्टीमध्ये मला खूप आनंद वाटतो, खूप छान वाटतं. कारण की मला इतक्या छान छान कमेंट येतात, पण एक दुसऱ्या अशा मध्ये मध्ये कमेंट येतात ना, तर त्या गोष्टी मी निगेटिव्हमध्ये अजिबातच घेत नाही, पॉझिटिव्हमध्ये घेत आहे. कारण की मी एक स्वतः योगा टीचर आहे, मी मेडिटेशन करते, तर मी त्या निगेटिव्हमध्ये जातच नाहीये. तरी देखील त्या पॉझिटिव्हमध्ये मी घेणार आहे. त्या कमेंट ज्या मला येतात मध्ये मध्ये अधेमध्ये येत राहतात व्हिडिओवरती, तर त्यांच्यासाठी मी हा रिप्लाय म्हणून एक व्हिडिओ बनवलेला आहे. ॲक्च्युली असंही समजू शकता तुम्ही, किंवा तुम्ही असंही समजू शकता की हा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे, तर माझी वेट लॉसची जर्नी सांगणार आहे. आणि मी स्वतः कोणत्या गोष्टी फेस केलेल्या याचे सगळे मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. जेव्हा आपण जाड असतो ना, तर आपल्याला आपल्या मनातून कुठेतरी खूप वाईट वाटतं, आपण समोरच्याला बघतो, त्या सगळ्या गोष्टी तर फेस केलेल्याच आहेत. पण हेल्थ इश्यू पण आपले होतातच जेव्हा आपलं वेट जास्त असतं. तर माझं वेट पण जास्त असल्यामुळे मला पण काही हेल्थ इश्यू होते खूप जास्त. पण मी जेव्हा वेट लॉस केलं तेव्हापासून मी खूप फिट फाईन आहे. अजिबात माझं असं काय म्हणजे नॉर्मली बघा बॉडी आहे आपली, ती काय थोडंफार तर होत असतं, पण असे मोठे हेल्थ इश्यू मला अजिबात आलेले नाही. आणि ही जर्नी माझी केव्हापासून स्टार्ट झालेली आहे, तर माझी 2019 पासून स्टार्ट झालेली आहे. माझं वजन होतं 80पर्यंत, 80च्या हां 80 प्लस होतं माझं वजन. मी एक व्हिडिओ टाकला होता बिफोर आफ्टरचा, जो मी आहे माझ्या चॅनलवरती आणि तो खूप छान आहे चाललेला देखील. पण तिथे आता जर तुम्हाला समजा मी बिफोर आफ्टरचा व्हिडिओ तेव्हा टाकला होता, तेव्हा मी एवढी कॉन्फिडेंट नव्हती स्वतःवरती की मी 80 किलो माझं वेट सांगू शकते का यूट्यूबवरती. मला स्वतःला कुठेतरी ते गिल्टी फील झालं होतं, म्हणून मी 75 ॲटलिस्ट टाकलं होतं बिफोर आफ्टरमध्ये 60 आणि 75. तर तिथपासून ते 2019 पासून ते माझी जर्नी आता इथपर्यंत, आजचा जो व्हिडिओ आहे तिथपर्यंत 60 60 60 म्हणजे 60 किलो 60 किलो झालं. तर माझं 58 58 किलो होतं किंवा 60 किलो होतं, एवढं माझं टार्गेट असतं. 61पर्यंत कधी जाते, हा माझा टार्गेट असतो वजनचा. तरी आता मग तुम्ही म्हणाल हे सगळं तुम्ही आम्हाला का सांगताय, तर काय असतं ना, मी जर आता व्हिडिओ बनवत आहे, मी एक योगा टीचर आहे आणि सगळ्या गोष्टींचं मला नॉलेज आहे, मी डाएट प्लॅन तुम्हाला शेअर करते.
त्या नॉलेजनी मी तुम्हाला शेअर करत असते की हां ठीक आहे, मला तर काम करायचं आहे सोशल मीडियावरती, पण माझ्यामुळे जर समोरच्याचा फायदा होतोय काहीतरी, त्यांना काहीतरी फायदा म्हणजे खूप चांगला पण होतोय, कोणाचे हेल्थ इश्यू आहेत ते पण खूप प्रमाणात सॉल्व्ह झालेले आहेत, कोणाचं वेट आहे ते चांगल्या प्रमाणात कमी झालेलं आहे. अशा मी साध्या सरळ सिंपल पद्धतीच्या माझ्या टिप्स असतात, त्या फॉलो करून त्यांनी खूप छान त्यांचं वेट कमी केलेलं आहे. अशा काही गोष्टी पण आहेत आणि ह्या गोष्टी मी सगळ्या माझ्या जसं मी तुम्हाला पहिले सांगितलं, मला या गोष्टींचं नॉलेज आहे म्हणून मी शेअर करते. तर आता इथे एक दुसरी कमेंट अशी येत राहते की मॅम, मी एक्सरसाइजचे व्हिडिओ पर डे अपलोड करत असतेच असते, तर तिथे मॅम योगासनं तुम्ही छान दाखवता, पण तुमच्या तब्येतीकडे बघून वाटत नाही की आम्हाला हे फायदा भेटेल का. तसं नाही आहे. माझं वजन आहे 60, आता 60 किलो आहे, तर माझ्या हाईटनुसार, माझी हाईट आहे 5 फूट 3 इंच, तर तेवढ्या माझ्या हाईटसाठी माझं वजन परफेक्ट आहे. आणि माझं कधी 2 किलो कमी पण होतं, 2 किलो वाढतं पण, तेवढ्या टार्गेटवरती मी आहे. तुम्ही हा विचार करा की मी एक टायमाला 2019च्या अगोदर मी 80 किलोपर्यंत होती, तर तिथपासून मी इथपर्यंत माझं 60 किलो म्हणजे 20 किलो मी वेट लॉस करून देखील मी आज मेंटेनमध्ये आहे. तर काय, फक्त माझ्या योगामुळे आहे. मी ज्या तुम्हाला यूट्यूबवरती गोष्टी सांगते त्याच्यामुळे आहे. त्या गोष्टी मी मेंटेन करते, ज्या तुम्हाला दाखवते त्या गोष्टी मी स्वतः करते आणि तेच मी मेंटेन ठेवण्यासाठी देखील करते. आता माझे योगा क्लास आहेत, तर मी क्लासेसमध्ये मी माझ्या स्टुडंटला दाखवते आणि स्वतः करते देखील योगा. आणि त्याच तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या सोप्या असतात, साध्या असतात. मला माहिती आहे की एकदम हार्ड एक्सरसाइज प्रत्येकाला जमत नाही, ज्यांना वेट आहे त्यांचं त्यांना तर अजिबातच जमत नाही. मी सोप्या सोप्या पद्धतीच्या सांगायचा प्रयत्न करते. तर एक दोन अशा एक दुसऱ्या एक दुसऱ्या व्हिडिओवरती अशा कमेंट येत राहतात, तर त्या व्हिडिओ कमेंटची मी निगेटिव्हमध्ये अजिबातच जात नाही, मी ते पूर्ण पॉझिटिव्हमध्येच घेत आहे. सांगायचा मुद्दा फक्त एवढाच आहे की तुम्ही माझं 60 किलो वजन आहे ना ते बघू नका, माझं 80 किलो होतं ते बघा. मी इथे साईडला तुम्हाला स्क्रीनवरती आजूबाजूला फोटो दाखवते, माझ्या थंबनेलवरती पण मी टाकलेले आहे. एवढं वेट होतं माझं आणि आता सध्या माझं एवढं वेट आहे. तुम्ही बघू शकता की मी 60 किलोवरती आहे, 20 किलो मी लॉस केलेला आहे. तर कशा पद्धतीने, फक्त तुम्हाला जे पण आसन मी दाखवते त्याच पद्धतीने तर तुम्ही करू शकता, अवश्य करू शकता, रिझल्ट तुम्हाला भेटणार, नक्की भेटणार. तर हे मी का व्हिडिओ बनवला, कशासाठी बनवला, की अशा एक दुसऱ्यावर कमेंट येत राहतात ना म्हणून बनवलं. मला आज जर्नी सांगायची होती की तुम्ही माझे बिफोरचे फोटो बघू शकता आणि आफ्टर आता समोर तुम्ही मला बघू शकता की माझ्यामध्ये स्वतःमध्ये किती किती चेंज झालेला आहे. मी स्वतः एक कॉन्फिडेंटली तुम्हाला आज बोलू शकते, मी सगळ्या गोष्टी हँडल करू शकते, कॉन्फिडेंटली करू शकते. सगळ्या या गोष्टी का करते, मी योगा करते, मी मेडिटेशन करते, मी डाएट फॉलो करते, मी टिप्स वापरते माझ्या स्वतःसाठी आणि त्या तुम्हाला शेअर करतेच करते. ह्या गोष्टीमुळे मला आज एवढा कॉन्फिडंट आलेला आहे आणि मी सगळं शेअर करते, सगळ्या गोष्टी हँडल करते, कॉन्फिडंट राहते. तर तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही निगेटिव्ह कमेंट न करता तुम्ही पॉझिटिव्हमध्ये जायचं, पॉझिटिव्हमध्ये राहायचं, ॲटोमॅटिक आपलं वजन पण कमी होतं, आपण फ्रेश राहतो आणि आपण छान सुंदर पण दिसतो जर आपण पॉझिटिव्हमध्ये आहोत तर.
निगेटिव्ह जेवढा आपण निगेटिव्हमध्ये विचार करू, निगेटिव्ह कमेंट करू, तर ते समोरच्या व्यक्तीला त्रास होतोय की नाही याचा विचार तर आपण करतच नाही त्या टायमाला. नाही झाला समोरच्याला, आता मला आहे तर मला त्रास होत नाही, कारण की मी मेडिटेशन करते, योगा करते, तर त्या गोष्टी मी फेस करू शकते. पहिले नव्हती करू शकत, पण आता करू शकते मी. मी हे कॉन्फिडेंटली सांगू पण शकते तुम्हाला. पण माझ्या चॅनलवरतीच नाही, ऑलरेडी तुम्ही दुसऱ्या चॅनलवरती पण जात असाल, कुठे पण बघत असाल व्हिडिओ, तर निगेटिव्ह कमेंट करू नका, समोरच्याला त्रास होतो. तर हेच सांगायचं होतं तुम्हाला. छोटंसं माझं उदाहरण जे पण आहे ते की मी एक 80 किलो पर्यंतचा सफर माझा 60 किलोपर्यंतचा जो पण आहे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि जे पण मला पहिल्यापासून बघत आलेले आहेत यूट्यूबवरती त्यांना सगळ्यांना माझी जर्नी माहिती पण आहे की गीता केवढी जाड होती आणि आता कशी आहे. सगळे माझं कौतुक पण करतात की किती म्हणजे किती स्वतःसाठी किती केलंस तू, किती कमी केलंस. 20 किलो वजन कमी करणं काही सोपं नसतं आणि ते देखील योगा करून, मेडिटेशन करून, डाएट फॉलो करून, जे मी तुमच्यासोबत शेअर करत असते परत सांगते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, मोटिवेशनल पण बोलू शकता तुम्ही माझ्या व्हिडिओला आजच्या आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच माझे छान छान वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज, डाएट प्लॅन आणि वर्कआउट वगैरे असे डेली व्हिडिओ घेऊन येत असते माझ्या चॅनलवरती. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला नक्कीच या चॅनलचा फायदा देखील होणार आहे, कारण की मी स्वतः करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो नोट करायला विसरू नका, कारण की तुम्हाला खूप आवश्यकता आहे आज वजन कमी करण्याची, पण होत नाहीये तुमच्याकडनं, तर तुम्ही योगा क्लास देखील माझे जॉईन करू शकता. 1.5 तासाचं वर्कआउट, डाएट प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर तुम्हाला देत असते, तर छान तिथे तुम्हाला खूप चांगलं चांगला रिझल्ट भेटतो, कारण की माझ्या स्टुडंट आहेत त्यांना खूप चांगला चांगला रिझल्ट असतात भेटत चाललेला आहे, म्हणून एक कॉन्फिडंट आहे तिथे पण मला, तर तुम्ही देखील करू शकता आरामामध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.